अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर जीवनात सुख दुःख, नफा तोटा, जन्म मृत्यू हे तर आपल्या जीवनातले महत्त्वाचे भाग आहेत. आयुष्यात कधी सुखाचा सूर्यप्रकाश असतो तर कधी दुःखाचा डोंगर आपल्याला दिसत असतो. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात हे चढउतार येतच असतात. हे सर्व काळाच्या चक्रामुळे घडते. काळापेक्षा बलवान काही नाही. प्रत्येकाला काळासमोर नतमस्तक व्हावेच लागते. कसं आहे, तुम्ही तुमच्या आयुष्यात इतरांना राजाचा रंक आणि रंकाचा राजा झालेला तर पाहिलंच असेल. काळचक्र सतत फिरत असतं, त्यांना कोणीही कधीही थांबवू शकत नाही. परंतु आपले काळचक्र कसे चालते आहे हे आपल्याला कसं कळेल? येणाऱ्या काळात आपल्यासाठी आनंदाचे दरवाजे उघडले असतील किंवा संकटाचे उघडतील हे काय माहीत. तर ते आपल्याला कसं कळायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे आपल्याला प्राण्याकडून संकेत मिळतात. तर काय, पहिला उपाय हा आहे की संकेत कुठला आहे, तर ब्रह्ममुहूर्तावर आपण पहाटे 4:15 ते 5:15 यावेळेस ज्यावेळेस आपण आपल्याला जाग येते किंवा आपण जाग यायच्या अगोदर आपल्याला असं स्वप्न कळतं की स्वप्नात आपल्याला एखाद्या देवीचं स्मरण झाले किंवा आपल्याला स्वप्नात एखाद्या देवीने दर्शन दिले तर असं समजायचं की आपल्या यशाचे दार नक्कीच उघडेल. त्या दिशेने आपली वाटचाल नक्कीच चालू होईल. कारण त्या दिशेने आपली वाटचाल चालू जातील तर ईश्वर आपल्या पाठीशी आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे ज्याला कोणी ब्रह्ममुहूर्तावर ह्यावेळेस जाग येते त्यांनी नक्कीच आम्हाला कमेंट करा. तर दुसरं म्हणजे काय, जर तुम्हाला असं वाटतं की तुमचं मन विनाकारण आनंदी होतं, चित्त प्रसन्न होतं, चेहरा खुलतो, हे चिन्ह तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर दिसत असतील तर असं नक्की समजायचं की तुमच्या घरात एखादी आनंदाची बातमी येणार आहे, जेणेकरून तुम्ही नेहमी आनंदी राहणार आहात. विनाकारण आनंदी राहणे, सतत प्रसन्न राहणे हे सुद्धा शुभ लक्षण मानले जाते. कारण चेहरा जर हसत असेल तर आपल्याला असं म्हणतात की कितीही मोठं संकट आलं तरी आपल्या मनावर किंवा आपल्या चेहऱ्यावर हसू दाखवायचं, कारण मेंदू पण त्याच दिशेने आपलं काम करतो. तर तिसरं म्हणजे काय, आपल्या स्वप्नात आपल्याला पूजा करताना काय होतं, पूजेच्या ताटात एखादी फुलाची माळ दिसणे किंवा चंदन पडणे हे जर आपल्याला स्वप्नात दिसलं तर असं समजायचं की आपल्याला देवाने काहीतरी संकेत दिला आहे. किंवा देवपूजा करताना आपण एखाद्या देवाच्या मूर्तीकडे बघा किंवा त्यांच्या फोटोकडे बघा तर आपल्याला असं जाणवतं की तो देव किंवा ते देवी आपल्याकडे बघून हसत आहे. आणि किंवा एखादा पाहुणा जर नवीन आपल्या घरात येणार आहे असं जरी आपल्याला वाटलं तर हे सुद्धा शुभ संकेत मानले जाते. ही सर्व चिन्ह येणाऱ्या चांगल्या काळाची आहेत असं समजलं जातं. त्यामुळं तुम्हाला जर एवढी लक्षणे दिसत असेल तर तुमच्या जीवनात नक्कीच आनंद येईल आणि तुमच्या घरातही ऐश्वर, सुख, समृद्धी, धनधान्याने घर तुमचं भरलेलं राहील आणि तुम्हाला कशाचीही कमतरता भासणार नाही.
तर आपला पुढचा संकेत असा आहे की तुमच्या दारात एखादी गाय वारंवार खायला येत असेल किंवा मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला असेल किंवा एखादं माकड तुमच्या घरातील अन्नपदार्थ घेऊन जात असतील, पक्षी आपल्या दारासमोर तळ ठोकून किलबिलाट चिमण्यांचा कसं चिवचिवाट जर करत असेल तर येणारा काळ हा तुमच्यासाठी नक्कीच बलवान ठरेल. कारण कसे प्राणीही आपल्या दारात आले आणि आपल्याला त्यांना त्यांच्या भुकेचं किंवा त्यांना एक भूक लागली आणि आपण त्यांना खायला दिलं आणि त्यांचा आत्मा तृप्त केला की त्यांचे आशीर्वाद आपल्या भोवती नक्कीच फिरतात. त्यामुळे ही जरी लक्षणं तुम्हाला दिसत असली तरीही तुमच्या घरी नक्कीच लक्ष्मी येण्याची हे लक्षणं आहेत आणि हे चांगले संकेत आहेत, जेणेकरून तुमच्या दिशेने हे मार्गक्रमण हे नक्कीच चांगलं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे जरी संकेत दिसत असेल तर असं समजायचं की तुमची वाटचाल ही योग्य दिशेनेच चालली आहे. असं म्हणतात की देव लहान मुलामध्ये वास करत असतो. जर एखादी लहान मुलगी किंवा लहान मूल तुमच्याकडे जरी बघून हसत असेल तरीही आपल्याला असं समजायचं की ते आपल्या अंगणात आनंदाने खेळतंय आणि आपल्याकडे ते बघून हसतंय, तर हे सुद्धा शुभ संकेत मानले जातात. तुमच्या जीवनात नक्कीच आनंदाने आणि हसत भरलेलं जीवन हे तुमचं जाणार आहे. तर दुसरी मग गोष्ट म्हणजे कसं, जर तुम्ही एखाद्या ब्रह्ममुहूर्तावर उठलात, शुभ कार्यासाठी आपल्याला घराबाहेर पडायचे किंवा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर एखाद्या शुभ कार्यासाठी पहाटेच घराबाहेर पडलात, त्यावेळेस तुम्हाला सकाळी बरोबर तुमच्या दारासमोर गोमातेचं दर्शन झालं किंवा एखाद्या ऋषीमुनीचं जरी तुम्हाला चलत चलत दर्शन झालं तर ही म्हणजे कसं आहे, एवढी भाग्यवान गोष्ट आहे की तुम्हाला सकाळ सकाळ गोमातेचे दर्शन झाले. गोमाता ही लक्ष्मी स्वरूपाशी मानली जाते आणि त्यात दुसरं म्हणजे ऋषीमुनींचं दर्शन झाले. ऋषीमुनी ही साक्षात देवांचे अवतार असतात. त्यामुळं तुम्ही ज्या शुभ कार्यासाठी घराबाहेर पडलात ते कार्य तुमचं 100% नक्कीच होईल. त्यामुळे तुम्हाला जर हे शुभ संकेत दिसत असतील तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.